उदयपूरमधील सज्जनगड बायोलॉजिक पार्क या ठिकाणी मी आलेलो आहे आणि आता या बायोलॉजिकल पार्कमध्ये जायचं आहे. हे पहा, हे गेट आहे आणि तिकीट खिडकी असेल इथं, तिकीट काढून जायचं आहे.
एक सौ छह रुपया तिकीट ले लिया.
सज्जनगडाचं एकशे पंचावन्न रुपये तिकीट आहे आणि तिकीट काढल्यानंतर ही शेअरिंग गाडी आहे, तिला एकशे सहा रुपये तिकीट आहे.
बसले
आणि हे तिकीट घेऊन आपल्याला आता सज्जनगडावर जायचे आहे.
भैया, आते समय दूसरी गाड़ी होगी.
तर चला मग, ही गाडी निघालेली आहे आणि आपण जात आहोत सज्जनगडावर. किती किलोमीटर आहे? साडेतीन किलोमीटर, साडेचार किलोमीटर. मान्सून पॅलेस. ऐसा जंगल है सारा पूरा पूरा. सज्जनगडावर येऊन पोहोचलेलो आहेत आम्ही आणि हे खाली आपल्याला हे सी सी आर टी, जिथं आम्ही ट्रेनिंग घेतलेलं आहे, हे सी सी आर टी दिसत आहे. हे
आपले निंबळक शाळेत पाटील आमचं ठरलं आता.
हे सी सी आर टी दिसत आहे आणि
निंबळक शाळेत घ्यायची, निंबळक शाळेत आमच्या त्यांना बोलायचं, त्यांना बोलायचं.
अतिशय सुंदर ही डोंगर रांग अरवलीची.
तू येणार का? हं?
तुमचे जुने मित्र आहेत की नाही, बोलून बोलून थकले.
आणि
काय सगळे
आता हे सग सज्जनगड किल्ल्यामध्ये वरती काय आहे हे पाहायचं आहे.
या निमित्ताने गेलो. ए यार,
सज्जनगड पॅलेस याच्या बाबतीत इथं माहिती आहे, पाहूया काय माहिती आहे.
Right there. In Sajjangarh, oh, James Bond film shooting हुआ है देखो इधर.
James Bond. हा, Sajjangad palace अठराशे
The place, the place features of the residency.
त्यांची जेम्स बॉन्ड फिल्म
एकोणसाठ ते चौऱ्याऐंशी, महाराजा सज्जन सिंग
को यही सज्जनगढ़ पैलेस में आया था.
आणि वेधशाळा आहे ही.
कमाल खान के निवास के रूप में और कमाल खान का अभिनय.
हम्म. वो जेम्स बॉन्ड में विलन पात्र में है ना, वो कर्नाटक इंडिया से है, इंडिया का.
सज्जनगड पैलेस तुमको सज्जनगड पैलेस नाम मेवाड़ के महाराज.
ओके, पाहूया. सुंदर दृश्य सगळीकडून आपल्याला दिसणार आहे. या बाजूनं उदयपूर शहर, संपूर्ण उदयपूर शहर, उदयपूर शहरातील जी सरोवर आहेत ती सुद्धा दिसतात.
सज्जन सज्जनगड
सज्जनगड
सज्जनगड.
किल्ल्याचा, पॅलेसचा दरवाजा मुख्य
लेबर्स ಎಲ್ಲ ಇಷ್ಟು ಗುಡ್ಡ ಹತ್ಕೊಂತಾನು ಮಾಲತ್ತಾನು ಕಟ್ಟಿಸ್ಬೇಕಲ್ಲ ಬೇಡ.
ए सदाशिव, हो करणी माता मंदिर
आणि
हाँ, वही तो देखा है. करणी माता और पहले सिटी पैलेस.
संपूर्ण नजारा, संपूर्ण नजारा फतेसागर, हा समोरचा फतेसागर आहे.
तुम्ही क्या पिछोला बीच सर या की इथे इथे बघ, इथलं बघून जाऊ या या पुढे कधी पिछोला सर या
पिचोला कुठे आहे? पिचोला सिटी पॅलेस कुठे आहे? सिटी पॅलेस
इथे थांबा, तुमचा फोटो काढू. नंबर एक फोटो इथे इथे थांबा, तुमचा फोटो काढतो तुमचा.
काय म्हणले? किती क्लास कुठं
सीन सीन जरा भारी दिसेल.
हे पिचोला लेकच्या
नाही आहे?
संपूर्ण शहर
फतेसागर आहे.
ए थांबा जरा सर.
इकडचा फतेसागर आहे.
कुठलं?
सज्जनगड हा पॅलेस उदयपूर शहरापासून दहा ते बारा किलोमीटर अंतरावर आहे आणि हे खूप उंचावर ठिकाण आहे आणि आपल्याला खालपर्यंत या खाली
अभी हम फिलहाल सज्जनगढ़ पे खड़े हुए हैं.
ಬಿಡ್ರಿ, ಏನ್ ಹಚ್ತೀರಿ ಬರೇ ಫೋನ್.
खालपर्यंत बस वगैरे शेअरिंग आपण येऊ शकतो. आणि इथं या पॅलेसच्या स्वतःच्या गाड्या आहेत. आता या पॅलेसच्या मध्ये आलेलो आहे, एंट्री करायची आहे पॅलेसमध्ये. हे पहा, मध्ये आल्यानंतर आता इथं इथून मुख्य एंट्री पाहायचं आहे काय आहे पॅलेसमध्ये. सज्जनगड पॅलेस संग्रहालय असणार. आतमध्ये सुंदर पेंटिंग आहे पाठीमागे. ज्या महाराजा सज्जन सिंग यांनी हा पॅलेस बांधलाय त्यांची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. ही माहिती आणि पेंटिंग आहेत काही. महाराणा फतेह सिंग, महाराणा सज्जन सिंग. या परिसरात खूप वन्यजीव असल्यामुळे या ठिकाणी वन्यजीवांचे स्कल्पचर ठेवलेले आहेत.
ऊपर नीचे आ जाओ.
अच्छा.
किसी और की कैसे बनाए.
इथून व्ह्यू पॉइंट आहे ते.
अच्छा, वीडियो लेना है ना, स्लोमो इसमें हो जाएगा. फिल्टर कौन सा, ये वाला लगाऊं ना? यहाँ से स्टार्ट करूँ?
निघाले.
और ऊपर जाना है.